Kurla Nagarik बँकेची निवडणूक अतिशय रंगात आलेली आहे. आज संकल्प पॅनेलने आपल्या मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन केलेलं आहे. सर, कुर्ला नागरिक बँकेची निवडणूक अतिशय रंगात आलेली आहे. तुमच्या कार्यालयाचं ओपनिंग आज केलेलं आहे, तुम्हाला चिन्ह देखील मिळालेलं आहे. एकूण काय सांगाल?
आज या ठिकाणी कुर्ला नागरिक बँकेच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी आज आम्ही या ठिकाणी एकत्र आलो आहोत आणि पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आज ऑफिसचं आपण ओपनिंग केलेलं आहे. ऑफिसचे ओपनिंग करताना आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी जो आज या ठिकाणी एकत्र येऊन जो आमच्यावर प्रेम दाखवलं त्याबद्दल सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो आणि असंच प्रेम आपल्याला कंटिन्यू पुढे चालू ठेवायचं आहे आणि 16 तारखेला मोठ्या विजयाने आम्हाला त्या मतपेटीमध्ये कबशी चिन्हावरती निशाणीवरती शिक्का मारून मोठ्या विजयाने मोठ्या फरकाने आम्हाला विजय करायचा आहे, असं सर्व कार्यकर्त्याचा संकल्प आहे.
प्रचार कसा सुरू आहे? मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मतदारांना एकच आवाहन करेल, प्रचार अतिशय सुंदर चालू आहे आणि कितीही फिरलं तर काही शेवटी सगळ्या ठिकाणी आपण पोहोचू शकत नाही, कारण हा महाराष्ट्रभर पसरलेला सभासद वर्ग आहे. आज मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की शेवटी हे इलेक्शन हे महत्त्वाचं का आहे, बँकेसाठी महत्त्वाचं आहे, कारण हे आर्थिक बाजू आहे. इथे राजकारणाचा विषय नाही. आमदार खासदार किंवा नगरसेवक आपण जे इलेक्शन लढतो त्या पद्धतीने नाही आहे. इथं आर्थिक लोकांचा इथं विश्वासार्हता प्रश्न आहे आणि तो विश्वासार्ह जपण्याचं काम आतापर्यंत मी केलेलं आहे काम. आणि ज्या वेळेला आपण काम करत असताना काय अडचणी आल्या, काय तुम्हाला माहिती आहे सगळ्या गोष्टी की काम करताना कुठलीही गोष्ट सहजासहजी होत नाही आहे. बरेच अडचणी येतात, बरेच काचखळके येतात, पण त्यातनंही जो मेहनत करतो त्यालाच परमेश्वर साथ देतो.
तुमच्या प्रतिस्पर्धी विरोधकाचं म्हणणं आहे महेंद्र बनगरला बँक काय कळते?
महेंद्र बनगरला बँक नसते कळाली तर हा 3 वर्ष लोकांनी जो प्रेम दाखवलं की तुम्हीच मला ते 3 वर्षाचे कंटिन्यू दिलं, हे का दिलं? कुठेतरी सभासदांनी तुम्हाला ॲग्रेसिव्ह भूमिका त्याच्यामध्ये घेतली होती ना जनरल बॉडीमध्ये, आणि जर नसती कळली तर रिझर्व्ह बँकेने तुम्हाला 3 शाखा IFSC कोडसाठी किंवा इतर काय सर्व तुम्हाला दिलेलं आहे, हे मिळालं असतं का? आज सर्व ठिकाणी 7 पुरस्कार मिळालेले आहेत, हे जर नसती बँक कळली तर शक्य होतं का? आज मला एवढं कळतं की जे सहकारी माझ्याबरोबर होते त्यांनी तर हा विचार नाही करायला पाहिजे. Thank you.
तुम्ही एकट्याने ती बँक अडचणीतनं बाहेर नाही काढलेली. त्यांचं असं म्हणणं आहे की सर्व टीम आम्ही एकत्र येऊन बाहेर काढलेली आहे. पण आज तुम्ही प्रचारामध्ये शेवट तुमचा जो तुम्ही म्हणताय की मी बँक बाहेर काढली, हा प्रचारामध्ये मुद्दा करताय.
साहेब, इथं मीपणा होत नाही, आम्ही केलेलं आहे, पण त्यावेळेला आम्हीही होतो संकट. मग त्यावेळेला आम्ही असताना सगळं का नाही झालं? आम्ही 14 वर्ष झाले शाखा नाही मिळाली, 14 वर्ष झाले IFSC code नाही मिळाला, 14 वर्ष झाले पुरस्कार नव्हते मिळाले. मग आम्ही त्यावेळेलाही होतो आणि आम्ही त्या मागच्या पंचवार्षिकमध्ये होतो. मग असं काय घडलं की सगळ्या गोष्टी अचानक चेंज झाल्या? कारण मी नाही बोलत आहे, बँकेचा अर्थसंकल्प बोलतो. बँकेचं जे बँकेचा जो आपण बॅलन्स शीट बोलते सर्व, कारण हे 3 वर्षात हे ड्राफ्टिंग चेंज झालं यासाठी खूप मेहनत लागलेली आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी साथ दिलेली आहे, सर्व सभासदांनी साथ दिलेली आहे, म्हणून हे सर्व चेंज झालेलं आहे. कुठलीही गोष्ट एका दिवसात हा होतं म्हणून होत नाही आहे. त्यावेळी खूप कष्ट घेतलेले आहेत, खूप लोकांचा वाईटपणा घेतला, खूप लोकांची हायमारी घेतलेले आहेत, तेव्हा हे रोपटं वाढले, असं वाढत नाही आहे.
कुर्ला नागरिक बँकेमध्ये संकल्प पॅनलचा पुढील 5 वर्षाचा काय अजेंडा आहे?
मी माझ्या अजेंडा तुमच्या याच्यामध्ये दिलेला आहे ऑलरेडी. मी माझ्या जाहीरनाम्यामध्ये माझा पुढच्या पंचवार्षिकमध्ये मी काय करणार आहे हे सर्व तुम्हाला माझ्या अजेंड्यामध्ये टाकलेलं आहे.
अगदी तरुण टीम तुम्ही सर्व सोबत घेऊन काम करताय. तुम्ही ह्या सगळ्या पॅनलमध्ये आहात, कसं बघताय सर?
साहेब, आत्ता जे दोन पॅनल आहेत अपोजिटला, त्यातला एकाने आत्ता संगीत खुर्चीचा डाव चालू केलेला आहे. खुर्चीवर बसायच्या आधीच त्यांचं गाणं चालू झालं आहे. ते गाणं खुर्चीवर बसला की लगेच दुसरं गाणं चालू करून त्याला उठवणार आहे. हे संगीत खुर्ची नाही आहे, ही बँक आहे, हे यांना समजत नाही आहे. आणि दुसरा एक स्वयंघोषित अध्यक्ष आहे, तो म्हणतो माझा चेहरा बघून मतदान होतं. तो काय शाहरुख आहे का सलमान आहे तो चेहरा बघून मतदान व्हायला? तर तुम्ही कुठल्याही भूलथापांना किंवा कुठल्याही आमिषांना कोणी बळी पडू नका. आपली कब्बशीवर 16 तारखेला सर्वांनी शिक्कामोर्तब करून जी बँक स्टेबल करायची आहे, इथं प्रत्येक उमेदवार हा आपल्या बँकेचा सुशिक्षित तरुण उद्योजक आहे, ज्यांना कुठल्याही बँकेच्या कुठल्याही म्हणजे त्या बँकेतून इन्कमसाठी कोण चाललेलं नाही तिथे. तर ती बँक कशी वाढेल, महेंद्र साहेबांना सपोर्ट कसा होईल, या उद्देशाने सर्व उमेदवार इलेक्शन लढत आहेत. धन्यवाद सर्व आज उपस्थित मंडळींना पण आम्ही धन्यवाद करतो, कारण तुम्ही मोठ्या संख्येने उपस्थिती लावली. अशीच उपस्थिती 16 तारखेला दाखवून 17 तारखेला विजय मिरवणुकीत सर्वांनी आपण सामील व्हावं ही विनंती.
तुम्ही तरुण आहात, अनुभव कमी आहे, वाटतं तुमचा विजय होईल?
नक्कीच साहेब, आमच्या सेनापतीवरती आमचा पूर्णपणे भरोसा आहे.
हां,
आमचे सेनापतींचं तुम्ही काम बघितलेलं आहे, त्यांनी मागील 3 वर्षामध्ये जे काम केलं आहे त्यावरती अख्ख्या कुर्लावासियांच्या सभासदांचाही देखील त्यांच्यावरती विश्वास आहे, तसा आमचाही देखील त्यांच्यावरती विश्वास आहे.
आज तुम्ही बघताय की गेली 20-25 वर्ष झालं मागच्या जे काही संचालक मंडळ होते खुर्चीला चिटकून बसलेत अक्षरशः. त्यांनी आज बँकेची काय प्रगती केली? काहीच नाही. पण मागील 3 वर्षामध्ये साहेबांनी जी प्रगती केली त्या प्रगतीला बघून ही सर्व लोकं आम्हाला सपोर्ट करतायत, हे आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि मी नवीन असलो तरी साहेबांच्या माध्यमातून मला मार्गदर्शन वेळोवेळी मिळतं आहे आणि मला ते नक्कीच ते उपयोगी पडेल असं मला वाटतंय.
तुमच्या सेनापतीवरती विरोधकांचा आरोप आहे, सेनापती बँकेत आले पण सर्व नातेवाईकच बँकेमध्ये नोकरीसाठी लावले.
कसं आहे की साहेब, यामध्ये
एक मिनिट. ह्या सेनापतीवरती विरोधकांचा आरोप आहे की बँकेत त्यांनी त्यांचे नातेवाईक लावले. आजपर्यंत जे संचालक झाले ते त्यांनी कोण लावले नोकरीला? त्यांनी नोकरीला कोण लावलेलं आहे? मी सर्वे केला तर आजपर्यंत जे 75 वर्षात संचालक झाले त्यांनी त्यांच्या नातेगोत्यातले आणि त्यांच्या रक्तसंबंधातलेच लोक लावले. असा समाजातला कोण माणूस लावला कामाला? गोरगरिबाचा एखादा मुलगा किंवा एखाद्या सभासद गोरगरिबाचा मुलगा कोण लावला कामाला? म्हणून कुणीच कुणावरती आरोप करू नका. प्रत्येकाच्या बुडाखाली अंधारे आणि ज्यावेळेस संचालक होईल त्यावेळेस सांगतो की सर्वांची बाथरूम टाकेल. म्हणून संकल्प पॅनलच्या वतीने सर्वांना मी प्रणाम करतो.
मॅडम, संकल्प पॅनलमध्ये महिला ही उमेदवार आहेत. मॅडम, तुम्हाला संकल्प पॅनलने निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरवलेलं आहे, एकूणच काय सांगाल?
कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या वतीने तसेच आराध्य दैवत खंडेरायाच्या मंदिरात आम्ही उभा आहोत आणि मला संकल्प पॅनलच्या वतीने, महिलांच्या वतीने आणि महिला कुठेतरी सक्षम झाली पाहिजे आणि महिला ह्या याच्या आपल्या प्रत्येक क्षेत्रात उतरल्या पाहिजे. तसेच बँकेच्या क्षेत्रातही संकल्प पॅनलनी मला सभासदाच्या मार्फत हे निवडणुकी योग्य समजून या पॅनलमध्ये घेतला आहे. ज्याच्या नावातच संकल्प आहे त्यांनी संकल्पाच्या योजना आणि नवीन नवीन योजना पुढे घेण्यासाठी, तसेच मागचे सिच्युएशन पाहता काही काळामध्ये त्यांनी बँकेला कसे कसे वरती घेतलेलं आहे. आणि आत्ताच जे काही आपले मेन आहेत महेंद्रजी, ज्यांच्या नावातच महेंद्र असं उल्लेखही त्यांनी केला की इंद्रांच्या ह्याच्यात, तर जसं त्यांनी ग्वाही दिली की महाराष्ट्रीयन हा कुठे समाज हा कुठेतरी म्हणजे उद्योगाच्या त्या दृष्टीने आपण पाऊल टाकत नाहीत, कुठेतरी घाबरतो. तो का घाबरतो? तर आपल्याकडे तेवढा मनी नसतो, म्हणजे पैशाचा प्रॉब्लेम असतो. आपल्याकडे तेवढा पैसा नसल्यामुळे आपले मुलं उद्योगासाठी ते माघार घेतात, म्हणून आपण नोकरी शोधतो. पण वास्तविक पाहिलं तर जर मुंबईसारख्या जर शहराचा आपण विचार केला तर मला तुम्ही दाखवून द्या, एखाद्या गल्लीमध्ये आपले उद्योग म्हणजे कुठलाही व्यवसाय करणारे महाराष्ट्रीयन किती आहेत?
मग अशामध्ये जर कुर्ला नागरिक म्हणजे बँकेच्या वतीने संकल्प पॅनलमधून जर माझ्यासारख्या महिलांना एक उद्योगाची, बाकीच्या महिलांना उद्योग वरती घेण्याची किंवा आमच्या मुलांना उद्योग देण्याची जर संधी मिळत असेल तर मला निश्चितच असं सर्व जनतेला सांगावंसं वाटेल की तुम्ही या संकल्प पॅनलचे उद्देश लक्षात घ्या, त्यांच्या जे काही संकल्पना आहेत आणि कुठेतरी महिलांना वर घेण्याची ही जी काही संधी त्यांनी आपल्यासमोर ठेवली आहे त्याचा निश्चितच सर्व माता माऊलींनी पण विचार केला पाहिजे की आपल्या सर्वांचं भवितव्य कशामध्ये आहे. आणि या पुढच्या काळामध्ये मी सर्वांना सांगेल की नोकरी नोकरी करत बसण्यात वेळ वाया न घालवता प्रत्येक जणांनी आपला मुलगा उद्योगपती कसे होईल याच्याकडे लक्ष दिले पाहिजे.
मग शेवटचा प्रश्न, एक महिला तुम्ही आहात, या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरले, तुमच्या पुढे अतिशय मातब्बर म्हणजे अनेक वर्षे या बँकेमध्ये ज्यांनी संचालक म्हणून काम केलं ते सर्व पॅनल तुमच्या विरोधामध्ये उभा आहे. विजयाची किती विश्वास तुम्हाला वाटतो?
ॲक्च्युली आता पहिले म्हणजे विश्वसनीय किंवा पार्टी कुठली आहेत ते महत्त्व न घेता तडप आणि कर्तव्य, आपण शेवटी काय म्हणतो, बदल हा हवाच असतो. आणि जर आपल्याला खरंच नवीन संकल्पना किंवा नवीन चेहरे पुढे घ्यायचे आहेत किंवा आपल्याही मुलांना आजपर्यंत त्यांनी अजमावलंच असेल की मग आपल्या मुलांना किती बँकेमध्ये सर्व्हिस भेटल्या किंवा उद्योग किती भेटले, मग ते विचार करतील. मतदार आता पहिला म्हणजे राहिला नाही, प्रत्येक मतदार हा जागरूक झालेला आहे, त्यांना निश्चितपणे कळतं आपल्याला काय करायचं आणि काय नाही करायचं. त्या पद्धतीने मतदार नक्कीच सभासद लोक विचार करतील आणि संकल्पाची जी संकल्प योजना आहे ती नक्कीच अंमलात आणून देतील.
नक्कीच कुर्ला नागरिक बँकेची जी निवडणूक आहे अतिशय रंगात आलेली आहे. आज जे Sankalp Panel आहे त्यांचं मध्यवर्ती कार्यालयाचं आज उद्घाटन झालेलं आहे. मी Gunwant Nagar, DRV news, Mumbai.